मिर्जेद मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्यात शास्त्री चौक येथून अटक तीन मोटरसायकली हस्तगत मिरेश्वर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई मिरेश्वर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटरसायकली चोरणाऱ्या चोरट्याला अटक केली आहे हुजेब सलीम नदा पै सत्तावीस राहणार जवाहर हायस्कूलमागे शास्त्री चौक मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार दिनांक एकवीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या मध्यरात्री विशेष कोंबिंग ऑपरेशन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोबिंग ऑपरेशन करीत असताना शास्त्री चौक परिसरात एक संशयित मोटरसायकलसह फिरत असताना दिसून आल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली त्याच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत गुन्हे अभिलेख तपासला असता मिरज शहर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता याबाबत अधिक तपास केला असता त्याच्याकडे अजूनही चोरीच्या इतर दोन मोटरसायकली मिळून आल्या पोलिसांनी संशयित हुजेप नदाप याला ताब्यात घेतले व त्याच्या मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहायक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर सहायक पोलीस फौजदार कदम राजेश गवळी जाकीर हुसेन काझी श्रीकांत केंगार दीपक परेड स्वप्नील नायकोडे यांनी केली आहे याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांकडून शुक्रवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे नमस्कार मी दत्तात्रय पुजारी साहेब पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस स्टेशन दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय संदीप घुगे साहेब पोलीस अधीक्षक सांगली व माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि प्रनिल साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी व आमचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी कोंबिंग ऑपरेशन दरम्यान सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आमचे मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथक अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक हे पेट्रोलिंग करत असताना शास्त्री चौक या ठिकाणी एक इसम संशय फिरत असताना मिळून आला त्यास त्याचं नाव विचारलं असता हुजेब सलीम नदाब हा मिळून आला त्यास चौकशी केली असता त्याच्याकडे एक मोटरसायकल मिळून आली त्या संदर्भात चौकशी केली असा सदरबाबत मिरज शहर पोलिस ठाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली तो रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली त्यानंतर त्याच्याकडे आणखी दोन हिरो मोटरसायकल मिळाले आहेत सदरचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल काजी करत आहेत